आपण जी पेरणी जी होते ते पेरणीच्या काळामध्ये जर मातीमध्ये दोन ते तीन सेंटी सेंटीमीटर जर ओलावा जर नसेल तर अशा प्रकारे जर सॉईल जर असेल म्हणजे ज्याचा अर्थ सॉईलमध्ये मॉइश्चर नाही आहे. तर इतर पिकामध्ये आपण जनरली बघताना तर उरलं आणि आपण काय म्हणतो, खाली ओलावा भरपूर आहे आणि ओल आहे माझ्या शेतामध्ये, परंतु याच्यामध्ये ह्या ओलाव्यामध्ये तूर, मूग, उडीद यासारखे वाण सरळ सोप्या पद्धतीने आणि चांगल्या जर्मिनेशनमध्ये निघून येतात. परंतु सोयाबीन पिकामध्ये सोयाबीन पिकामध्ये वरपासून तर खालपर्यंत जवळजवळ चार सेंटीमीटरपर्यंत ओल असणं आवश्यक असतं. तर ह्या केसमध्ये जर आपण जर बघितलं आता ह्या ठिकाणी या शेतामध्ये तर वरचा लेअर पूर्णपणे वळलेला आहे. म्हणजे याच्यामध्ये अडचण अशी येते, जेव्हा सोयाबीन पेरलं जातं, सोयाबीन पेरल्यानंतर प्रिम्युल जो असतो तो अगोदर बाहेर येतो, म्हणजे हा कॉटिलिडॉन वरचा, तर याच्या थ्रू पाणी शोषलं जातं, मॉइश्चर शोषलं जातं आणि नंतर झाड डेव्हलप होतं आपलं. तर झाड डेव्हलप झाल्यानंतर हा वरचा भाग प्रिम्युल म्हणतात, खालचा भाग रॅडिकल, म्हणजे इथं मूळ तयार होतं. तर जनरली इतर पिकामध्ये मूळ अगोदर तयार होतं, खालचा ओलावा शोषला जातो आणि तुमचं सीडलिंग डेव्हलप होतं, म्हणजे जर्मिनेशन होतं. आता ह्या केसमध्ये सोयाबीनच्या केसमध्ये काय होतं, एंट्री ऑफ वॉटर वरून असल्या कारणाने प्लुम्युल अगोदर डेव्हलप होतो, वरून पाणी शोषलं जातं आणि मग रॅडिकल डेव्हलप होतो. म्हणजे परिणाम हा होतो की सोयाबीन पिकामध्ये सॉईलमध्ये मॉइश्चर जास्त असणं आवश्यक आहे. त्या कारणाने जर आपल्या जमिनीमध्ये ओलावा जर कमी असेल तर अशा पद्धतीनं जर्मिनेशन येऊ शकतात ते. तर त्याच्यासाठी शेतकरी बंधूंनी काय काळजी घ्यायला पाहिजे, सोयाबीन पेरताना चांगला जमिनीमध्ये ओलावा असावा. दुसरी गोष्ट, त्याला सीड ट्रीटमेंट केलेली असावी. जर सीड ट्रीटमेंट जर केलेली नसेल तर अंगभूत असणारा फंगस अंगभूत असणारा फंगस प्लस सॉईलमध्ये असणारा फंगस हा दोन्ही पण त्या बियाण्याच्या रुजवण्याच्या प्रक्रियेमध्ये हा प्रादुर्भाव निर्माण करीत असतो. म्हणून शेतकरी बंधूंनी कधी पण बियाणे पेरण्यापूर्वी सोबत दिलेलं थायरमचा पाऊच हे बियाण्याला चोळणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जर त्यांनी मार्केटमधून जे आता बऱ्यापैकी कीटकनाशक, त्याच्यानंतर फंजीसाईड, सीड ट्रीटमेंट करून पेरणी करायला पाहिजे, जेणेकरून असा जर काळ जर आला तर त्या काळामध्ये त्या प्रोसेसपासून त्याची सुटका होईल आणि जर्मिनेशन चांगल्या प्रकारे होणार. तरी पाऊस आला झाला तरी ते बियाणं कुजणार नाही, शाबूत राहील आणि पाऊस पडल्यानंतर रुजून बाहेर येईल.